LATUR बाजार समिती गेले 16 दिवस झालं शेतकऱ्या आडत्याला खरीददारानं 24 तासाच्या आत पेमेंट करावं या मागणीसाठी बंद आहे. या बंदला आडत्याच्या मागणीला जे परिपत्रक बाजार समितीनं काढलेलं आहे त्या परिपत्रकाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज आडते हमालांनी इथं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. त्या आंदोलनाला मी बाजार समिती संघाचा उपसभापती या नात्यानं जाहीर पाठिंबा देतो, कारण बरेच खरीददार दिवाळखोरीत निघून आडत्याची फार मोठ्या प्रमाणात नुकसान गेल्या 5-10 वर्षामध्ये झाले आहे. त्यामुळं सिक्युरिटी म्हणून खरीददारांनी आडत्याला पेमेंट 24 तासाच्या चेक द्यावा किंवा बाजार समितीकडे चेक जमा करावा अशी मागणी सर्व आडत्याची आणि ती मागणी रास्तच आहे आणि ती मागणी खरीददारांनी मान्य करावी. LATUR आणि औसा ह्याच्यामध्ये पेमेंटची सिस्टीम वेगवेगळी का, हा सुद्धा प्रश्न या प्रसंगी मी तुमच्या माध्यमातून म्हणतो. ज्या पद्धतीनं औशाला पेमेंट होतं आहे तेच खरीददार इथं आहेत आणि त्याने इथंसुद्धा त्याच पद्धतीनं पेमेंट करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून करतो.